नमस्ते प्रेक्षकांनो राशी चॅनेलमधन मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटी साली घेऊन एक नवीन कविता पितृपक्ष आणि त्याच्यावरच आधारित हर्षा सगणे यांनी ही कविता प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा राशी माध्यमातनं प्रयत्न केलाय राशी माध्यमाची माध्य ख्याती ही दूरदूरपर्यंत पसरते आणि नवनवीन कवी आणि कवयित्री आपल्या कविता या माध्यमातन सादर करण्यात उत्सुक आहे त्यातच हर्षा सगणी अमरावतीहून आहेत आणि त्यांनी आपल्या राशी चॅनलसाठी एक सुंदर कविता पाठवली आहे जी निश्चितच आपल्या डोळ्यात अंजन घालेल आणि ऐका तर मग सगणी अमरावती यांची ही कविता पितृपक्ष वडिलांचं रूप घेऊन वडिलांचं रूप घेऊन कावळा घरी आला ताटातील मेनू पाहून बोलावं वाटलं त्याला बर नव्हतं तेव्हा कधी जाणली नाहीस गोळी बरं नव्हतं तेव्हा कधी जाणली नाहीस गोळी आज कशाला वाढतोस रे ताटात पुरणाची पोळी विनाकारण भांडत होता विनाकारण भांडत होता दिसले खरे रूप कशाला वाढतो मला आता गावरान तू चटणीवर तेलासाठी चटणीवर तेलासाठी होत नव्हता राजे कशाला वाढतोस पात्रावर वडे आणि भजी प्रेम नाही जिवाळा नव्हता नाही दिलीस साथ प्रेम नाही जिवाळा नव्हता नाही दिली साथ आज कशाला वाढतो रे पात्रावर मरण भात जबरदस्ती अंगठा घेऊन जबरदस्ती अंगठा घेऊन केली घराची वाटणी जबरदस्ती अंगठा घेऊन केलीस घराची वाटणी कशाला वाढतो पात्रावर आज लोणचं आणि चटणी हिरवे हिस्सा वाटणीसाठी केली बहिणी संगे दुरी हिस्सा वाटणीसाठी केली बहिणी संगे दुरी आता काय उपयोग वाढून पात्रावर पुरी आयुष्यभर ठेवली रे आयुष्यभर ठेवली रे माझ्या बद्दल आढी आता कोण पिणार ती द्रोणामधली कढी वेगळा राहिलो तेव्हा माझी दिलास मला धीर वेगळा राहिलो तेव्हा नाही दिलास मला धीर आज कशाला वाढतो रे पात्रावरती खीर सणासुदीला आणलं नाही मला नवं कापड सणासुदीला आणलं नाही मला नवं कापड आता कशाला वाढतोय कुर्डयन पापड आजारी असताना तू आजारी असताना तू धुतली ना सतरंजी आता कशाला काढतो रे पात्रावर करंजी जिवंत असताना पोरा जिवंत असताना पोरा दिले असतेच लक्ष तृप्त झाले असते पूर्वज नसता पितृ पक्ष हे एकदम टोचणार वाक्य आहे जिवंत असताना पोरा दिले नाहीस लक्ष तृप्त झाले असते पूर्वज नसता पितृ पक्ष पित्रांचं मिळून तयार होतो पितृपक्ष पित्रांना मिळून तयार होतो पितृपक्ष बऱ्याच घरात आज मात्र झालाय विरोधी पक्ष सांगतोस तू सदा सांगतोस तू राहा सदैव प्रतिदक्ष सांगतोस तू राहा सदैव प्रतिदक्ष करावं तस भराव लागेल इतिहास देव साक्ष करावं तस भरावं लागेल इतिहास देईल साक्ष सौ हर्षा सगळे अमरावती पितृपक्ष नमस्ते राशी